वाडी परिसरामध्ये शंभर खाटांचं ग्रामीण रुग्णालय बनावं अशी मागणी आता या वाडी परिसरातील हे जे महाविकास आघाडीच्या वतीने केली जात आहे त्या संदर्भात वाडी परिसरामध्ये पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे आपण बघू शकता रमेश बंग सर आहेत जे माजी मंत्री आहेत आणि महाविकास आघाडीचे संपूर्ण नेते वाडीचे या पत्रकार परिषदेला उपस्थित होते सर्वप्रथम आम्ही रमेश बंग यांच्याकडे जाऊ सर मी शंभर खाटांचं ग्रामीण रुग्णालय वाडीमध्ये व्हावं अशी मागणी केलेली आहे नाही शंभर खाटाचं रुग्णाबद्दल माझी आमच्या मा, मा, लोकांनी मागणी केली परंतु तीस खाटाचं रुग्णालय का नाही झालं हा अजूनही माझा प्रश्न आहे त्या का नाही लक्ष दिलं लोकांना लोकांचे हाल किती केले आपण आज आज सगळ्या गोष्टी महिलापासून तर लहान बाळापासून मोठ्या माणसापर्यंत सगळ्यांना गरज आहे या या भागाच्या लोकप्रतीने त्यावर लक्षच नाही दिलं आताही लक्ष दिलं नाही स्वतःच्या व्यवसायाकडे स्वतःच्या दवाखान्याकडे जास्त लक्ष देऊन जनतेची हाल करायचा निर्णय या भागाच्या लोकप्रतिनिधी घेतलेला आहे आणि त्यामुळे तशा प्रकारची व्यवस्था ते करतात दोन हजार नऊ मध्ये तीस खाटांचं रुग्णालय हे मंजूर झालेलं आहे वारी परिसरामध्ये आणि त्यावेळेस तुमच्याच तुम्ही सत्तेत असताना ते मंजूर करून घेतलेलं आहे काय वाटतंय तुम्हाला आता या रुग्णालयाला घेऊन हे राजकारण कोणी कोण चिडत आहे नाही राजकारण तर इथं प्रश्नच नाही आहे धोरणात्मक निर्णय होता धोरणात्मक निर्णय राबवलाच गेला पाहिजे त्याचा पाठपुरावा या भागाच्या लोकांनी करायलाच पाहिजे होता तो का नाही केला हाही प्रश्न आहे नाही राजकारण होत नाही का राजकारण कोण होत नाही पाठपुरावा अजून केलेला नाही स्थानिक आमदारांनी हिंगण्याचे जे आमदार आहेत त्यांनी पाठपुरावा केला नाही असं माझी मंत्री रमेश बंग साहेबांचा आरोप आहे काय सांगाल तुम्ही बरोबर आहे कारण की रमेश बंग साहेब जे माजी मंत्री आहेत त्यांनी दोन हजार नऊ लाच इथे वाडी क्षेत्रामध्ये वीस खाटांचं रुग्णालय व्हावं आणि तो जी आर त्यांनी इथे घेऊन आले आम्ही सगळे महावीस अगर, आघाडीचे जे सगळे प्रतिनिधी आहेत तो जी आर सोबत आम्ही ठेवतो हा तीस खाटेचे सॉरी आणि ते तीस खाड्याचं रुग्णालय जेव्हा अगर दोन हजार दो ला जर मंजूर झाला आहे तर दोन हजार चोवीसला ते आता मंजूर झालं हे केविलवाना प्रकार इथल्या स्थानिक आमदारांचा आहे आमची संपूर्ण लोकांची मागणी दोन हजार पंधरा नंतर पंधराला आणि जेव्हा कोविड होतं तेव्हा आम्ही सन्मान्य आरोग्यमंत्री राजेशजी टोपे त्यांच्याकडे शंभर खाटांचं निवेदन दिलं होतं आणि नगर परिषद वाडी नगर ते प्रस्ताव पण मंजूर झाला होता आम्हाला असं वाटलं का ते शंभर खाटांचंच रुग्णालय इथं होईल अशी अपेक्षा होती आणि एक ते दीड लाखाची लोकसंख्या सुद्धा जे साहेबांनी जी शिफारस केली होती दोन दोन हजार नऊ ला तो जी आर पुन्हा आता लागू करण्याचं एक षडयंत्र इथल्या स्थानिक आमदारांनी केलं ते एक वाढीच्या जनतेला एक धोका देण्यासारखा आम्हाला वाटते आणि मला तरी असं वाटते नागपूर तालुका काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष या नात्याने की हे फक्त निवडणुकीचा एक फंड आहे आणि एक हा जुमला आहे हा जुमला जनतेनी लक्षात घ्यावा आणि स्थानिक आमदार यांच्यावरती आमची मागणी आहे जर शंभर खाटाचं जर त्यांनी रुग्णालय मंजूर जर केलं तर आम्ही सर्व लोक स्थानिक आमदारांचं महाविकास आघाडीच्या आणि संपूर्ण जनतेच्या वतीने आम्ही त्यांचं स्वागत करू त्यांचा मोठा सत्कार करू आणि त्यांची केंद्रात आणि राज्यात सुद्धा सरकार आहे त्यांनी शंभर खाट, खाटांचं हे रुग्णालय मंजूर करून आणावं अशी माझी आमची विनंती शंभर खाटांचं रुग्णालय मंजूर करून आणावं अशी मागणी होत आहे वाढीमध्ये बरोबर आहे दोन हजार नऊ मध्ये तीस खाटाचं जे रुग्णालय होतं ते मंजूर करण्यात आलं होतं त्यावेळेची लोकसंख्या वाढीची वाडी ग्रामपंचायत होती आणि साठ हजाराच्या आसपास त्यावेळेस लोकसंख्या का होती कालांतराने दोन हजार पंधरामध्ये त्याचं रूपांतर ज्या वेळेस नगर परिषदेमध्ये झालं आणि आजची जर लोकसंख्या जर आपण बघितली तर एकट्या वाडीत सव्वा लाखाच्या वर लोकसंख्या आहेत आणि वाडी परिसर जो आहे जसं दौलामेटी आहे आलेसूर आहे धामना आहे वडधामना आहे श्रमिक नगर आहे खडगाव आहे इथल्या सगळ्या लोकांना जर समजा रहिवासी लोकांचा जर विचार केला तर दोन ते सव्वा दोन लाख इथं लोकसंख्या आहे मग आता मला सांगा सव्वा दोन लाख लोक लो लोकसंख्येसाठी तीस खाटाचं जे रुग्णालय ते पुरेसं आहे का आमदार साहेबांना विनंती आहे की त्यांनी कमीत कमी शंभर खाटाचं हे जे आहे ते करून आणायला पाहिजे आजही आम्हाला असं अपेक्षा आहे की हा जो इलेक्शनचा जो खंड आहे याला जर समजा आपण थोडंसं बाजूला ठेवलं तर इथल्या लोकांची खरी मागणी जी आहे ती शंभर खाटाचीच आहे आणि शंभर इथं जे लोक राहतात इंडस्ट्रीयल एरियामध्ये काम करणारे लोक गोरगरीब लोक राहतात मध्यमवर्गीय लोक राहतात सरकारी दवाखान्यावर जास्त अवलंबून असते त्यामुळे सरकारी श दवाखाना शंभर खाटाचाच असायला पाहिजे आता राहिला जागेचा प्रश्न जो दोन हजार मध्ये जी जागा मंजूर करण्यात आली तिथं ती तीस खाटाचाच हॉस्पिटल तयार होऊ शकते आता मला असं म्हणायचं आहे की माझ्या निदर्शन असं आलं असं आहे मंडळ अधिकाऱ्याकडे जर समजा शासन गेलंय आहे तर वाढीमध्ये वाढीच्या मध्यभागी खसरा क्रमांक दोनशे सोळा हा पावणे अकरा एकरचा पट्टा आहे त्याच्यावर लोकांनी धार्मिक अतिक्रमण केलेला आहे ती जागा शहराच्या मध्यभागी आहे दरम्यान दोन हजार पंधरामध्ये मध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून जागा सुद्धा त्याचे सातबारे त्याचे नकाशे सुद्धा मंडळ अधिकाऱ्यावरून घेऊन आम्ही सादर केले आहे राजेश टोपेंना सादर केलं की बाई हे दवाखाना इथं व्हावा शंभरचा पण पाठपुराव झाला नाही पाठपुरावा करणं माझं काम नाही मी शहर लेवलचा एक नगरसेवक लेवलचा माणूस आहे त्यामुळे जो विधानसभेत आवाज बुलंद करतील तो आवाज बुलंद करून ती मागणी खेचून आणणं हे लोकप्रतिनिधीचं काम नाही आणि हे हिणा विधानसभा जे सांभाळतात त्यांचं काम आहे मला आजही त्यांना विनंती करावं असं वाटतं की हा रुग्णालय खसरा क्रमांक दोनशे सोळावरच करावा आणि पावणे अकरा एकर जागा आहे ज्याच्या जा धार्मिक अतिक्रमण झालेलं आहे ते अतिक्रमण काढून काही पर्सनली लोकांनी अतिक्रमण केले चाड्याच्या चाड्या बांधलेल्या आहे गोरगरीब लोकांना ते भाड्याना देऊन त्याच्यापासून वसुली करतात धार्मिक कार्यक्रमाच्या नावाखाली मग स्थानिक ह्या अशा ज्या भूखंड माफिया आहे अशा लोकांना शासन कसं काय पाठीशी घालतंय निश्चितच निश्चितच काय भावना आहेत तुमच्या तीस खाटांचं रुग्णालय मंजूर झालेलं होतं दोन हजार नऊ मध्ये परंतु त्यावेळेस लोकसंख्या कमी होती परंतु आता सव्वा दोन लाखाच्या घरामध्ये वाढीची लोकसंख्या आहे काय सांगा आता त्याविषयी सगळे लोक बोलले तीस खाटाच्या सगळ्यांनी क्लिअरिफिकेशन दिलं सगळे बोलले तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मला तुम्हाला एवढं सांगायचं आहे की शासनानं सुरू केलेला आपला दवाखाना याचा आपण एकदा आपल्या चॅनल मार्फत सर्वे करावा त्या दवाखान्यामध्ये खरोखर डॉक्टर आहे का त्या दवाखान्यामध्ये खरोखर दवाई भेटते का त्या दवाखान्यामध्ये जाणारे खरोखर रुग्ण आहेत का त्या दवाखान्याचा जो किरा आहे तो किती आहे आणि ते दवाखाने कुणाच्या घरी आहे याचा आपण एकदा सर्वे करावा आणि तो जनतेला दाखवावा ह्या सरकारचा खोटेपणा तुम्हाला निवकळून दिसाल माझं असं मत आहे की तीस खाटाचा दवाखाना हा होपलेसपणा आहे कमीत कमी शंभर खाटाच्या वर दवाखाना पाहिजे वाडी हा वाडी मर्यादे पुरता मर्या, मर्यादित विषय नाही आहे दवाखाना याच्यामध्ये दौला मिटी लावा लागुन दार दार था था हे मोठे गावं लागून लागून आहे उद्या जर कोणी जर पेशंट जर लावायचा आला तर तुम्ही त्याला हाकलून धोडी देणार आहे त्याला हे थोडी म्हणणार आहे की तो लाव्याचा आहे वाडीचा दवाखाना तू इथे येऊ नको म्हणून माझी एवढंच म्हणणं आहे का कोणीही करावं श्रेय घ्यावं पण काम करावं आणि नंतर श्रेय घ्यावं श्रेय घ्यावं परंतु श्रेय केव्हा घ्यावं जर चांगलं काम करत असेल तर श्रेय घेण्यात काही हरकत नाही अशीच मागणी आता वाडी परिसरातून होत आहे पप्पू जयस्वाल सरही आमच्यासोबत आहेत पप्पू जयस्वाल सर एक तुम्ही सामाजिक कार्यकर्ता सुद्धा आहात काय वाटतं तुम्हाला काय भावना आहेत वाडी परिसरामध्ये अनेक समस्या आहेत पाण्याची समस्या आहे रुग्णाची समस्या आहे काय सांगाल तुम्ही एक मिनिट थोडं एक मिनिट असं आहे की दोन एक मिनिट थोडं थोड थोड थोडं थोड थांब दो दोन हजार आठ नऊ मध्ये जो तीस खाटांचा दवाखाना मंजूर करण्यात आला तो त्यावेळेच्या जनसंख्येच्या आधारावर तो तीस खाटांचा दवाखाना दोन हजार नऊ मध्ये जो काही मंजूर करण्यात आला तो दोन हजार आठ नऊच्या जनसंख्येच्या आधारावर तो तीस खाटांचा दवाखाना मंजूर झाला आणि त्या तीस खाटांसाठी जी जागा लागते ती त्यांनी डिपार्टमेंटनी त्यावेळेस अडी अडीच हेक्टर जागेचं त्या ठिकाणी आम्हाला ते जागा सांगितली त्याप्रमाणे जागेचा सर्वे केला जागेचा सर्वे करून त्या ठिकाणी त्या त्यावेळेस नवनीतनगरला ती जागा उपलब्ध झाली आणि ती अडीच हेक्टरची जागा दोन हजार पंधरामध्ये डी ओच्या नावाने तो सातबारासुद्धा तयार झालेला आहे परंतु तो दवाखाना आजपर्यंत का तयार नाही झाला याच्यामागे थोडीशी राजकीय काही ना काही अडचण आहे आणि त्यामुळे तो दवाखाना या ठिकाणी तयार झाला नाही कोविडच्या काळामध्ये या ठिकाणी लोकांना जागा दवाखान्यामध्ये मिळत नव्हती अनेक लोक डॉक्टर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले नाही त्या त्याच्यामुळे दगावल्या गेले आपल्या सुद्धा एक बिडवाईक परिवारातला व्यक्ती तुमच्या आंध्रामध्ये ॲडमिट झाला आणि तिथे त्याला ऑक्सिजन मिळाला नाही म्हणून तो त्या ठिकाणी जाऊन दगावला हो गेला आता ती खतखत आमच्या मनात त्यावेळेसही उत्पन्न झाली आणि म्हणून आम्ही काय केलं की दोन हजार एकवीस बावीसमध्ये ज्याचं पत्र आता साहेबांच्या त्या मागे लागून आहे आम्ही डी एसओकडे गेलो साहेबांना घेऊन डी एसओला भेटलो त्यांना सांगितलं की त्या हा खा दवाखाना या ठिकाणी मंजूर झालेला आहे जागासुद्धा तुम्हाला उपलब्ध झालेली आहे मग तुम्ही त्या ठिकाणी दवाखाना का तयार करत नाही याची विचारणासुद्धा त्यांना केलं आली त्यांनी त्यावेळेस ते काही त्यांच्या डिपार्टमेंटच्या काही अडचणी सांगितल्या अडचणी म्हणजे त्यांच्या बोलण्यातून हेच आलं की त्या डॉक्टर तिथल्या डॉक्टर लोकांना तो दवाखाना या ठिकाणी होऊ द्यायचा नव्हता कारण तर त्यांच्या ड्युट्या या ठिकाणी लागणाऱ्या होत्या त्यांच्या रेसिडेन्स डॉक्टर म्हणून या ठिकाणी त्यांना राहावं लागलं ला असतं आणि म्हणून तिथे त्यांनी हा दवाखाना करण्यास थोडंसं मागे पुढे आता तुमची मागणी काय नाही नाही आता मागणी शंभर खाटाचा होत असेल फार चांगली गोष्ट आहे त्याच्यात काही दुमत नाही परंतु आजपर्यंत शंभर खाटाचा दवाखाना शासकीय दरबारी तो, तो मंजूर झाला का याची माहिती आपण पत्रकार लोकांनी घ्यावी नाही आजपर्यंत तो तीस खाटाचाच मंजूर आहे परंतु आजपर्यंत जर तीस खाटाचाच मंजूर दवाखाना तुम्ही बांधू शकत नाही आणि फुकट शंभर खाटाचा दवाखाना मंजूर झाला असं झालं तसं झालं राजकीय हेतूने आपण या ठिकाणी जेव्हा समोर आता निवडणुका येतात आणि त्याचा फायदा घेतो हे चुकीचं आहे मला राजकारणाशी तेवढं काही फारसं घेणं देणं नाही जे खरं आहे ते बोलायचं आहे या ठिकाणी आज चाळीस वर्ष झाले भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी सत्ता आहे आणि या ठिकाणी आमदार जे भूत मागे मंत्री होते मुख्यमंत्री राहिले असे व्यक्ती या ठिकाणी या निर्वाचन क्षेत्राचं त्यांनी नेतृत्व केलेलं आहे परंतु कुठेतरी या स्थानीय भारतीय जनता पक्षाचे जे काही पदाधिकारी होते ते यासाठी मागे पडले त्यांनी याचा पाठपुरावाच केला नाही आणि आजही पाठपुरावा केला नाही त्यांनी हे फक्त एक राजकीय स्टंट आहे पुढची निवडणूक पाहून माझं असं या ठिकाणी मत निश्चितच मी तुम्हाला सांगेल की राजकीय स्टंट असल्याचं बोललं जात आहे या वाडीच्या नेत्यांच्या तर्फे समा सामाजिक कार्यकर्त्यांतर्फे काय तुमच्या काय भावना आहेत या ग्रामीण रुग्णालयासंदर्भात शॉर्टमध्ये सोडले नाही माझं म्हणणं असं आहे दोन हजार नऊ मध्ये माजी मंत्री रमेश चंद्र बंग साहेब यांनी हे तीस खाटाचं सामान्य रुग्णालय ग्रामीण रुग्णालय मंजूर केलंय आज दोन हजार चोवीस आहे त्यांनी आणलं त्यांचं स्वागत आहे परंतु आज लोकसंख्या वाढल्यामुळं शंभर खाटांच्या यांची आवश्यकता होती शंभर खाटांच्या रुग्णालयांची आवश्यकता होती वाढीच्या अनेक वाढी म्हणजे समस्या तर माहेरघर म्हणजे वाढी म्हणजे इथे इथे एवढे परपस्त आहेत मग फट्टेवाटवरचा प्रश्न असेल पिण्याचा पाण्याचा प्रश्न अजून शुद्ध पाणी मिळत नाही आहे गडरलांचा प्रश्न आहे त्यानंतर आरोग्याचा प्रश्न असे अनेक प्रश्नांचा समस्यांचा माहेरघर म्हणजे वाढी आहे आणि माझं असं म्हणणं आहे की इथे जे लो, लोक लोकप्रतिनिधी जे निवडून गेले जनतेने ज्यांच्यावर विश्वास ठेवला त्यांनी जनतेशी प्रतारणा करू नये राजकारण प्रत्येक गोष्टीतून जनता माफ करणार नाही जनतेशी प्रतारणा करतात जन, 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 आपण लोकप्रतिनिधी होतो जनतेसाठी आहे बांधील की राजकारण राजकारण ठिकाणी होऊ द्या म्हणून जनतेशी कधी ही अरे करता कारण जनता जागा दाखवून दे देते हे लोकसभेने दाखवून दिलं एवढंच माझं निश्चितच मी तुम्हाला सांगेल की वाडी परिसरामध्ये ग्रामीण रुग्णालय हे आवश्यक आहे तीस खाटाचं नको शंभर खाटांचं रुग्णालय व्हायला हवं आणि महाविकास आघाडीच्या तर्फे ही जी पत्रकार परिषद घेण्यात आली ही ग्रामीण रुग्णालय वाढीत म्हणजे शंभर खाटांचं असावं यासाठी ही पत्रकार परिषद घेण्यात आली यांची मागणी आहे यामध्ये राजकारण नको कारण दोन हजार नऊमध्ये जी लोकसंख्या होती ती वाडीची लोकसंख्या साठ हजाराच्या घरात होती परंतु आता दोन हजार चोवीस आहे आणि आता इच्छित जो लोकसंख्या आहे दोन लाखाच्या वर आहे आणि लोकसंख्येच्या नुसारच ग्रामीण रुग्णालय असावं शंभर खाटांचं रुग्णालय असावं अशी मागणी आता वाडी परिसरातून होत आहे तर आपण बघत राहा आय पी एम टी व्ही न्यूज डब्ल्यू एच न्यूज आमच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका धन्यवाद नमस्कार